नमस्कार. रोहित पवारांना हलक्यात घेण्याची चूक देवेंद्र फडणवीसांनी याआधीही बऱ्याचदा केली आहे आणि आताही ती चूक फडणवीसांनाच कदाचित महागात पडण्याची शक्यता आहे. याआधी रोहित पवारांनी केलेल्या आरोपांचा आणि त्यांनी पेटवलेल्या विषयांचा मुद्दा आपण पुढे बघणारच आहोत, पण आत्ता नव्याने अजित पवारांच्या बाबत रोहित पवारांनी दुसऱ्यांदा एकदा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन घेत एक खळबळजनक आरोप केला आहे. मला रोहित पवारांच्या आरोपाचं आश्चर्य वाटत नाही, मला आश्चर्य वाटतं या आरोपांना खूप मोठ्या प्रमाणावर दाखवणाऱ्या मीडियाचं. एक थेरी मांडायची असते आणि ती थेरी मांडून ते याबाबतच्या शंका उपस्थित करतायत. रोहित पवारांचा खरा आरोप देवेंद्र फडणवीसांवरती आहे असा अनेकांचा समज आहे, अनेकांचा समज आहे. पण रोहित पवारांचा खरा निशाणा हा देवेंद्र फडणवीसांवर नाही आहे. रोहित पवारांचा खरा निशाणा हा प्रफुल्ल पटेल यांच्यावर आहे. प्रफुल्ल पटेल यांनीच हे सगळं घडवल्याचं, एक बडा नेता असल्याचं रोहित पवार सांगतायत. आणि आताची थेरी ऐकून तर मला हसावं, रडावं, हात टेकावे, नमस्कार करावा की काय करावं हा प्रश्न पडलाय. कारण यानंतर अनेक तज्ज्ञांना बोलवून कसं डिझेल त्या इंधनाचं कॅन ठेवलं होतं आणि कॅन भरून इंधन ठेवलं होतं, हे सगळे लोक तर्कवितर्क मांडतील. पण रोहित पवार काय बोलले ते जरा नीट ऐका.
स्फोट का झाला त्याचं मुख्य कारण, जी शंका आम्ही घेतली होती ती नक्कीच कुठं ना कुठं तरी खरी ठरत आहे की नक्कीच त्या विमानामध्ये फ्यूल टँक अधिकचे होते. आणि फ्यूल टँक कुठं असतं की जिथं टॉयलेट असतं, म्हणजे जो विमानाचा शेवटचा भाग असतो तिथं ते ठेवण्याची जागा असती आणि त्याच्या मागच्याच बाजूला तिथं ब्लॅक बॉक्स असतो. म्हणजे हे जे म्हणतात की जळलंय नाही तर तिथपर्यंत आग गेली होती आणि त्याच्या पुढच्याच बाजूला म्हणजे पहिले कॅन पेटले आणि नंतर विमान विमानाचे पंखातलं पेट्रोल पेटलं असं आपल्याला म्हणता येईल. Mumbai वरनं हे विमान जात असताना फुल टँक हे भरले होते, म्हणजे ते पूर्ण विमानचे जे पंखे असतात त्या पंख्यामध्ये जो टँक असतो तो फुल भरला होता. अरे फुल कशाला भरायचं?
पाहिलं म्हणजे रोहित पवारांचं म्हणणं असं आहे की त्या विमानामध्ये कॅन भरून इंधन ठेवण्यात आलेलं होतं. पवार साहेब, विमान म्हणजे काय वडापची गाडी आहे का? गरज पडली की डिझेल can भरून डिझेल ठेवलं आणि कॅन भरून ठेवलेल्या डिझेलनं विमान बऱ्यापैकी पुढे चालणार आहे. विमानाचं इंधन पेट्रोल डिझेल काय असेल ते असेल विमानाचं, ते भरून ठेवल्यानं विमान पुढे जाणार आहे. आणि समजा ते विमानातलं रस्त्यात पायलटला कळलं की आपलं इंधन संपायलंय, तर पायलट मागं येईल, कॅन घेईल, विमानाचं दार उघडेल, विमानाचं हवेत थांबेल, पलीकड जाईल, त्या कॅननी नरसाळं लावून त्या विमानात ओतेल. अशी काही शक्यता असते का?
रिफिल करण्याची ही पद्धत आहे का? आणि अशी पद्धत अस्तित्वात नसेल तर कोणता मूर्ख कॅनमध्ये इंधन घेऊन जाईल? का वडापच्या गाडीचा ड्रायव्हर वाटला काय तुम्हाला पायलट म्हणजे? काय आहे, अदानीच्या गाड्या चालवून चालवून त्यासारखाच विचार करण्याची सवय लागली. बरं नशीब तिच्या नेऊन की अदानीच्या गाडीत डिझेल संपलं तर भरायला किमान कॅन तरी ठेवत नसतील, म्हणजे जे काय टाकीत भरायचं तेच भरत असतील. अदानीची गाडी कोण चालवली होती ना, तुम्हीच ना. या वडापवाल्याच्या गाडीच्या ड्रायव्हरसारखं बोलायचं आणि सांगत राहायचं, एक नवा मुद्दा लोकाला देत राहायचं. आणि का ठेवलं असेल तर विमान खाली पडावं, पडल्यावर त्याचे दोन स्फोट व्हावेत, म्हणजे त्या कॅन भरून ठेवलेल्या इंधनाचे स्फोट झाले, एक त्या गाडीतल्या इंधनाचा म्हणजे विमानातल्या इंधनाचा स्फोट झाला. अरे काय तर्कन, काय भन्नाट स्थिती आहे. म्हणजे एखाद्याला अडकवायचं तर किती, एखाद्यावर खोटे आरोप करायचे तर किती. म्हणजे हे सगळं म्हणजे तुम्हाला मी मुद्दाम सांगतो मी का म्हणतोय फडणवीसांवरती नाही तर प्रफुल्ल पटेल यांच्यावरती हा डाव आहे हे का म्हणतोय. प्रफुल्ल पटेल दीर्घकाळ या देशाचे नागरी उड्डयन मंत्री होते. प्रफुल्ल पटेलांच्या नागरी उड्डयनच्या काळामध्ये अनेक कंपन्यांना खाजगीतले लायसन्स देण्यात आलेले होते. प्रफुल्ल पटेलच या सगळ्या खाजगी विमान चालकांना नियंत्रित करत होते असं दादाला म्हणायचं आहे, आपल्या रोहित दादांना म्हणायचं आहे. त्यामुळं प्रफुल्ल पटेलशी संबंधित लोकांच्याकडूनच हे सगळं घडवण्यात आलं आहे हे ते सांगायचा प्रयत्न करतायत. का बरं? तर विलिनीकरणाच्या वाटचालीमध्ये प्रफुल्ल पटेल अडचण ठरले. तुम्ही पहिल्यापासून जरा हे नीट बघा कसं आहे गणित. अगदी सुरुवातीच्या काळात म्हणजे रोहित पवारांनी जे आरोप केले त्या काळामध्ये रोहित पवार म्हणत होते की दादा बाय रोड जाणार होते, एक फाईल विदर्भातल्या माणसाची येणार होती, ती फाईल येणार असल्यामुळे दादा थांबले. मग ती फाईल विदर्भातला नेता म्हणजे प्रफुल्ल पटेल, त्या फाईलला क्लिअर करूनच जा असं प्रफुल्ल पटेल आणि दादांना सांगितलं होतं, आदेश दिला होता, दादा ऐकत होते असले आदेश, म्हणजे अट्टहासानं केलेलं काम ते, त्यामुळं दादांना उशीर झाला. दादांनी मग बाय कार जायचं कॅन्सल करून विमानाने जायचं ठरवलं. ते विमान प्रफुल्ल पटेल यांच्या संबंधातलं होतं, त्या विमानाने दादा गेले, पायलट बदलला गेला, काहीतरी थेऱ्या म्हणजे तो ह्याच्यामध्ये अडकला, पा ट्राफिकमध्ये अडकला, त्यामुळं पायलट बदलला आणि बदललेल्या पायलटला त्या जो पायलटचा पन्नास कोटीचा विमा उतरवण्यात आला होता आणि मग त्यासोबत ती शांभवी पाठक, पायलट, दादाचा माणूस, ह्या सगळ्यांचा बळी दिला गेला. अरे कसली भयंकर थेरी आहे ही.
एखाद्या माणसाच्या विषयातल्या विकृत विचारांचा कुठेतरी समारोप व्हावा नाही व्हावा ना कुठेतरी, म्हणजे रोज एक नवा मुद्दा देत राहायचा. सगळ्यात हाई हाईट आहे ही, ब्लॅक बॉक्स जळाला कसा? अरे आग लागल्यावर ब्लॅक बॉक्सच्या वरचा भाग जळाला, चौकशीत वरचा भाग जळाला म्हणून सांगितलं, म्हणून रेकॉर्ड पुसल्या गेलं हे सांगितलंय का? ब्लॅक बॉक्स जळाला असेल तर त्याच्या रिकव्हरीसाठी आपल्याकडे प्रत्येक विमान अपघातात बघा, विदेशात पाठवूनच त्यातला डेटा रिकव्हर केला जातो प्रत्येक विमान अपघातात. यातही तसं होणार आहे, विदेशात पाठवलं जाईल, रेकॉर्ड काढलं जाईल काय ते. अजून एक रेकॉर्ड मिळण्याची जागा आहे शेवटच्या टप्प्यातली, तिथेही ते रेकॉर्ड सापडणार आहे. ब्लॅक बॉक्स कसा जळाला, फायली कशा नीट राहिल्या, उशीर कसा झाला, सी सी टी व्ही दाखवा. या सातत्याने लोकांना भ्रमित करणाऱ्या गोष्टी देत राहायच्या, देतच राहायच्या आणि हा अपघात नव्हताच हे सिद्ध करायचं. ज्या दादांना रोहित पवारांनी त्यांच्या हयातीत मागच्या दोन अडीच वर्षात कधीच चांगलं बोलले नाहीत, म्हणजे या सरकारला येऊन वर्ष होऊन गेलं तो काळ आणि मागचा वर्षभराचा काळ, अशी दोन ते अडीच वर्ष एकूण दादा शरद पवारांच्यापासून विभक्त होऊन झाली. त्या काळात दादांच्या विषयी एक अक्षरही चांगलं न बोलणाऱ्या रोहित पवारांना मृत्यूपश्चात दादाचं इतकं प्रेम यायला लागलंय की त्यांच्या परिवाराला ज्याविषयी खऱ्या परिवाराला शंका नाही, जसा खरा बारामतीकरण बाहेरचा बारामतीकर असतो ना, तसा दादांच्या परिवारातला खरा दादांच्या परिवारवाला आणि बाहेरचा परिवारवाला यांनाच जास्त प्रेम यायला लागलाय. या सगळ्या गोष्टी कळत नाही असं वाटलं. बरं, तर्क काय? इंधनाचा कॅन भरून ठेवण्यात आला होता. हे का गाडी चालू चालूच राजकारणात उतरले की काय, असा प्रश्न मला पडतो. प्रत्येक वेळी बघा, प्रत्येक वेळी रोहित पवारांनी नवनवे दावे करून सरकारला अडचणीत आणलंय. फडणवीस पुन्हा हलक्यात घेणं महागात पडू शकतं बरं का. या रोहित पवारांनी एम पी एस सीच्या आंदोलनात देवेंद्र फडणवीसांची अडचण होईल असंच केलं. पुढे विलिनीकरणाचा मुद्दा काढला. तुम्हाला आठवतंय साडेतीन मिनिटात संपवतो म्हणणाऱ्या माणसाचा व्हिडिओ? तो साडेतीन मिनिटात वाला माणूस हा रोहित पवारांच्या जवळचा निघाला. जयकुमार गोरेच्या प्रकरणामध्ये षडयंत्र करणारे रोहित पवारच होते. काय यूट्यूब चॅनल बिनल सगळं प्रकरण जे घडलं, ती बाई पाठवली, ते सगळं करणारे हेच होते. अहो, महाराष्ट्रात जेव्हा जरांगेंचं आंदोलन चालू होतं आणि राजकारणाला एंट्री नव्हती, तेव्हा रोहित पवारांच्या आंदोलनाला एंट्री असायची आणि बाकीच्या राजकीय कार्यक्रमांना मात्र बंदी असायची.
रोहित पवारांचं जंगी स्वागत व्हायचं. सातत्याने या गोष्टी पसरवणाऱ्या रोहित पवारांच्या बाबत देवेंद्र फडणवीस अजूनही सामोपचाराची भूमिका घेत आहेत. काय मजबुरी आहे फडणवीसांची मला माहीत नाही, काय असेल ती असेल, पण हे हलक्यात घेणं महागात पडू शकतं. रोहित पवारांनी अजून एक दावा केलेला आहे. या गाडी म्हणजे विमानाचा टँक फुल केलेला होता, म्हणजे आत्तापर्यंतच्या अभ्यासानुसार ते विमान साडेतीन हजार किलोमीटर उड्डाण घेऊ शकलं असतं. काय गरज होती बारामती, Mumbai बारामती आणि पुढच्या प्रवासासाठी टँक फुल करण्याची? टँक फुल करून त्याचा स्फोटच झाला पाहिजे असं काही डोक्यात होतं का? बघा, प्रत्येक वेळी वेगळे प्रश्न विचारायचे आहेत आणि हे वेगळे प्रश्न विचारून संभ्रमात टाकायचं आहे. याचं उत्तर रोहित पवारांनीच आपल्या आधीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलं होतं. आधीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या विमानाचा प्रवास सकाळच्या वेळी Mumbai वरून बारामतीला होणार होता. बारामतीवरून ते विमान दुसरीकडं कुठं जाणार होतं, गुजरातला जाणार होतं की दक्षिण भारतात जाणार होतं, तिथून परतीचा प्रवास करणार होतं. म्हणजे एक भाड्याने दिले जाणारे विमान हे आपल्या भाड्याच्या एकूण प्रवासाचा चक्र पूर्ण करणार आहे. Mumbai हून निघणार आहे, ते सुरतहून आलं होतं, Mumbai हून निघणार होतं, Mumbai हून बारामती, बारामतीहून Mumbai किंवा बारामतीहून जिथे जायचं आहे तिथून त्या माणसाला घेऊन परत त्याच्या ठिकाणी सोडणे, हे सगळं चक्र ते पूर्ण करणार होतं. त्यासाठी त्या विमानामध्ये इंधन भरण्यात आलेलं होतं. रोहित पवारांनीच या कुठं प्रवास करणार आहे ते सांगितलं होतं, ते तुम्ही ऐकून घ्या.
अजित काकांना घेऊन हे कुठं जाणार होते? बारामतीला जाणार होते. आणि बारामतीवरनं हे कुठं जाणार होते? शमशाबाद ते पटना, तिथं कोणतरी व्यक्तीला तिथं घेऊन जाणं. म्हणजे ह्यांना घाई होती, नाही बाबा जायचंच आहे, नाही तर दहा लाख रुपये आपलं जे भाडं आहे ते त्याच्यामध्ये बुडू शकतं. आपण पुण्याला गेलो तर हे भाडं आपण बारामतीला पोहोचू शकलो नाही, तेही पैसे आपल्याला मिळणार नाही, म्हणून कुठंतरी या कंपनीकडनं या पायलटवर प्रेशर होतं असंही आपल्याला त्या ठिकाणी बोलता येईल.
कळलं का? म्हणजे रोहित पवारच आधी वेगळं सांगतात, नंतर वेगळं सांगतात आणि सोबत कॅन भरून ठेवलं होतं म्हणतात. या सगळ्या गोष्टी जराशा आश्चर्यकारक वाटतात आणि इथेच रोहित पवारांचा खरा स्वभाव लक्षात येतो. आणि लक्षात ठेवा, या तर्काने म्हणजे विमानामध्ये इंधन भरून ठेवल्याच्या तर्काने रोहित पवार केवळ अदानीच्या गाडीचे ड्रायव्हर नाहीत, तर ते नियमित वडापच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत असं वाटायला लागलंय. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.